पुढची 4 वर्ष भाऊंजवळ आहेत. भाऊ नक्कीच भरपूर आपल्या तालुक्यासाठी निधी हा आणणार आहेत. त्यांची पत्नी म्हणजे साक्षात रुक्मिणी आहे. जिल्हा परिषदच्या ह्याच्यासाठी गाव दौरे वगैरे चालू. 15 दिवसात साक्षात प्रत्येकाने प्रत्येक डोळ्यासमोर पाहिलेलं आहे की उज्ज्वला थिटेला त्रास कसा झालेला आहे. मला जसं तुमच्या नरखेडमधील काही ग्रामस्थ होते, अण्णा थोडं लक्ष घ्या, मी कोणाचं नाव कधी घेत नाही, पण काही आता पांढऱ्या शुभ्र कपड्यामध्ये असतात, मिशीला पीळ देत येतात. स्वतःच्या गावचं आधी पाहावं त्यांनी, मग दुसऱ्याच्या गावी सकाळी 8लाच बसतात, तिथं मिशीला. तुम्ही माझ्याजवळ पत्रकार येऊ दिले नाहीत, माझ्याजवळ टीव्ही चॅनलवाले येऊ दिले नाहीत, रिपोर्टर येऊ दिले नाहीत, पण आज बघा तुमच्या गावात आली मी इथं.
माणसं नावांनी मोठी होत नाहीयेत, परंतु अन्यायासाठी लढत असताना सत्यासाठी उभं राहणारी जी हिंमत असते ती हिंमत त्या माणसाला मोठं करते. आणि अशाच या विकासासाठी लढणाऱ्या, प्रस्थापितांच्या विरोधात लढणाऱ्या या भागाच्या आपल्या तालुक्याच्या रणरागिणी, ज्यांनी विकासासाठी आज अन्यायाच्या विरोधात लढण्याची हिंमत दाखवली, अशा आमच्या उज्ज्वलाताई थिटे या मंचावरती आवर्जून उपस्थित आहेत आणि या प्रसंगी त्यांचे विचार आपण ऐकणार आहोत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्यांची दाद इथे देऊयात आणि त्यांना या सोहळ्याला शुभेच्छा देण्यासाठी आमंत्रित करते.
नरखेड ग्रामस्थातील सर्वांना, माता बंधू भगिनी सर्वांना माझा नमस्कार. व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर मंडळींनाही नमस्कार. वेळ फक्त मला 7 मिनिटाची दिलेली आहे, त्यामुळे नावं घेणार नाहीये. 5च मिनिट, आणखी 2 मिनिटं कमी केलेली आहेत. आणि उज्ज्वला थिटे जवळजवळ 1 वर्ष झालं सर्वांच्या समोर होती, पण या महिन्यामध्ये सर्वजण कंटाळले असतील मला, कारण फेसबुक उघडलं की उज्ज्वला थिटे, इंस्टाग्राम उघडलं की उज्ज्वला थिटे आणि यूट्यूब उघडलं की उज्ज्वला थिटे. आणि सर्वात मोठं म्हणजे वृत्तपत्र. मी वृत्तपत्रांवर खूप विश्वास ठेवणारी आहे पूर्वीपासून. हे सर्व डिजिटल माध्यम हे आत्ता आलं. सर्व पेपर जरी उघडून पाहिले तुम्ही तर प्रत्येक ठिकाणी ही उज्ज्वला थिटे आणि तिची कथा माहिती आहे, त्यामुळे जास्त काही बोलणार नाहीये. आज इथं इतकं मोठं आणि चांगलं काम घडत आहे की विद्येचं, की आज विद्येच्या ह्याच्यासाठी आज जवळजवळ 30 कोटी 92 लाख रुपयाचं हे जे निधी मंजूर करून आणलेलं आहे संतोष अण्णा यांनी, तुमचे खूप खूप आभारी आहे अण्णा. आणि आता भविष्यात आता हे ज्यावेळेस जिल्हा परिषदचे सदस्य म्हणून तुम्हाला लवकरच मला पाहायचं आहे, त्यावेळेस तुमच्या सर्वांची मदत लागणार आहे की तुम्ही सर्व ग्रामस्थ, ते तुमच्याच गावचे सुपुत्र आहेत, हे दोन्हीही सुपुत्र की उमेश दादा आणि संतोष अण्णा. आता तुम्ही एकच करायचं आहे की त्यांना जिल्हा परिषदच्या याला भरघोस मताधिक्यानं ज्यावेळेस तुम्ही निवडून आणचाल त्यावेळेस त्यांचा हा कणखर आवाज त्यावेळेस जिल्हा परिषदच्या सभागृहामध्ये गाजणार आहे. त्यावेळेस ते किती निधी आणून तुमच्या नरखेडच्या पूर्ण गावाचा किती ते विकास करतील हे मी खूप अपेक्षा आहेत अण्णा तुमच्याकडून, आणि तुम्ही सर्व अपेक्षा पूर्ण कराल हे माहिती. आणि आता आपले आमदार साहेब राजूभाऊ खरे, आता हे तर पाणीदार आमदार म्हणून प्रत्येकांना परिचितच आहेत. आणि काहीही त्यावेळेस त्यांना पद नसताना, काहीही नसताना 2 वर्ष ते आणि त्यांची पत्नी प्रत्येकाला मागेल त्याला रस्ता, मागेल त्याला पाणी देत होते. आपण सर्वच जणांनी त्यांना भरघोस मताधिक्याने विजयी केलं. सर्वांनी एकजुटीनं पाटील परिवाराविरुद्ध एकच उमेदवार देऊन प्रत्येकाने त्यांना विजयी केलेलं आहे आणि त्यासाठी मी तुमच्या सर्वांची खूप खूप आभारी आहे. आम्हालाही प्रत्येक व्यासपीठावर येऊन मला माझी व्यथा तिथे सांगावी लागली. तुम्ही सर्वांनी त्याच्यावर विश्वास ठेवला आणि भाऊंना निवडून आणण्यामध्ये सर्वांनी पूर्ण सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील पूर्व जनतेचे खूप खूप आभारी आहे मी. आणि फक्त आता एकच फक्त बोलायचं आहे की भाऊंना थोडंफार काहीतरी ट्रोलिंग केलं जातं, विकास निधी आणला नाही, काय केलं एका वर्षामध्ये. तर माझं प्रत्येकाला सांगणं आहे, आज आपण शेतकरी आहे, एखादा आपण आता शेती सगळेजणच करतो, एखादा जनावर जर घेतलं आपण ते लागू वगैरे झाल्यानंतर तर त्याला ऍक्च्युली ते येण्या ते हे होण्यापर्यंत जवळजवळ त्याला आपण 8-9 महिने थांबतो, त्यावेळेस ते व्यायला होते. तसं त्यावेळेस तो ते 7-8 महिन्याचं तर आपण वेटिंग करत असतो. मग फक्त आता भाऊ सत्तेवर ह्याच्यामध्ये येऊन निवडून येऊन फक्त 1 वर्ष झालेलं आहे. एका वर्षामध्ये त्यांनी काय काय निधी आणायचा होता. भाऊंना ट्रोलिंग केलं जातं, काय आणलं काय नाही, तर भाऊंनी आता हे काय मंजूर करून आणले ते आत्ता पहिलं तुम्हाला दिसलेलंच आहे काम. भविष्यात हे ते खूप कामं करणार आहेत. मध्यंतरी त्यांची तब्येत ठीक नव्हती, तरीही एवढं मोठं पुराचं आसमानी संकट आलेलं होतं प्रत्येक मोहोळ तालुक्यातील लोकांवर, तर त्यांच्या तब्येत ठीक नसताना देखील त्यांना बसण्याचा उठण्याचा त्रास होत होता, तरीही राजूभाऊ प्रत्येक ह्याच्यामध्ये प्रत्येकांना भेटी देताना दिसले आपल्याला. प्रत्येकांना जी होत होती ती मदत त्यांनी केलेली आहे. आणि भविष्यात पुढची 4 वर्ष भाऊंजवळ आहेत. भाऊ नक्कीच भरपूर आपल्या तालुक्यासाठी निधी हा आणणार आहेत. त्यांची पत्नी म्हणजे साक्षात रुक्मिणी आहे आणि भाऊंबरोबर त्यांच्या पत्नीचाही तितकाच सहभाग मोहोळ तालुक्यातील जनतेसाठी आहे आणि तो भविष्यातही खूप राहणारच आहे. आता भविष्यात जिल्हा परिषदच्या ह्याच्यासाठी गाव दौरे वगैरे चालू करणार, गाठी भेटी भाऊ पण घेणार आहेत, दादा पण घेणार आहेत. मीही पण मातांचा आता 2-3 दिवसांनी दौरे चालू करणार आहे की तुमच्या काहीतरी समस्या असतील, जे काय असतात ते महिला पटकन बोलू शकत नाहीत, पण तुम्ही माझ्यापाशी ते मग व्यक्त करू शकता. त्याचं 2 दिवसामध्येच तुम्हाला प्रत्येक ठिकाणी फेसबुकवर वगैरे ते चार्ट सगळ्यांना माहिती होईल मोहोळ तालुक्यातील लोकांना. आज मीडियामार्फत सांगते की प्रत्येकाने भरघोस याच्याने तुमच्या ज्या काही अडचणी असतील, जे काय मी तर ते भाऊंपर्यंत नेण्याचा प्रयत्न करेन, संतोष अण्णांजवळ नेण्याचा प्रयत्न करेन आणि उमेश दादांजवळ नेण्याचा प्रयत्न करेन. एवढं फक्त तुम्हाला सांगू इच्छिते. आणि उज्ज्वला थिटेवर जसा जसा अन्याय झालेला आहे हे 1 वर्षापूर्वीपासून माहिती आहे. त्यावेळेस ते सांगत होते ते फक्त तुम्ही ऐकत होतात, पण गेल्या 15 दिवसात साक्षात प्रत्येकाने प्रत्येक डोळ्यासमोर पाहिलेलं आहे की उज्ज्वला थिटेला त्रास कसा झालेला आहे. मला जसं फॉर्म भरताना त्रास झाला तसं भविष्यात तुम्हाला जिल्हा परिषद आणि नगरपंचायत ते राहू द्या, पण साधं तुमच्या ग्रामपंचायतला सुद्धा असं उद्या फॉर्म भरायला जाताना पोलीस संरक्षणात जाता येऊ नये असं वागावं लागेल तुम्हाला की कणखरपणे हो का महिला आहात तर तुम्ही वाटतं की बाबा हा डोंगर कधी चढायचा, खूप मोठा असतो, असं नसतं. तर आपण ज्यावेळेस प्रयत्न करतो त्यावेळेस तो हळूहळू चढत जर गेला तर डोंगर हा सर करताना वर जाऊन खाली जर तुम्ही पाहिलं तर त्यावेळेस तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद हा वेगळा असतो की आपण हे लढू शकतोय. मलाही तसंच वाटत होतं, मी खूप मोठ्या व्यक्तीसोबत लढाई करते, मला हे शक्य होणार नाही. पण ज्यावेळेस माझ्या मुलाच्या जीवावर आलं तर प्रत्येकच आई वडील प्रत्येक जण आपल्या मुलासाठी, आपल्या संसारासाठी, प्रपंचासाठी हे उभे राहत असतात. ज्या ज्या वेळेस तुम्ही प्रयत्न करता त्यावेळेस तुम्हाला यश हे मिळतच होतं. मला कितीतरी प्रत्येकाने माझ्या न्यूज कधी कोण लावत नव्हतं, कुणाला ट्रोलिंग केलं जायचं, त्यांना कुणाला धमकी दिली जायची, व्हिडिओ प्रायव्हेट करायला लावायचे. पण एक वेळ आज अशी आली की अख्ख्या दिल्लीच्या पत्रकारांना देखील उज्ज्वला थिटेचा घ्यावं लागलं, तिला जगासमोर आणावं लागलं. आणि मी मीडियाच्या खूप माध्यमातून आज सगळ्या घराघरामध्ये पोहोचलेले आहे. माझं एक मी उपोषण एकदा केलं होतं तर त्या उपोषणाला काही नेते मंडळी सगळे आले, मला त्यावेळेस त्यांनी प्रोत्साहन दिलं, ताई मागे आहोत म्हणले. पण तेच आणखी एक उपोषण मी ज्यावेळेस इथं करायचं हा मी मुद्दा मुद्दाम घ्यायला लागले, कारण तुमच्या नरखेडमधील काही ग्रामस्थ होते. अण्णा थोडं लक्ष घ्या, मी कोणाचं नाव कधी घेत नाही, पण काही आता पांढऱ्या शुभ्र कपड्यामध्ये असतात, मिशीला पीळ देत येतात की मी दुसऱ्या उपोषणाच्या स्थळी सर एक व्यक्ती येऊ दिला नाही तिथं. तुमच्याच गावचे आहेत ते, स्वतःच्या गावचं आधी पाहावं त्यांनी, मग दुसऱ्याच्या गावी सकाळी 8लाच बसतात तिथं मिशीला पीळ देत, स्वतःच्या गावचं बघा म्हणा जरा, जे कोण असतील ते प्रत्येकाने ओळखलं असेल. मग तसं बघा तुम्ही माझ्याजवळ पत्रकार येऊ दिले नाहीत, माझ्याजवळ टीव्ही चॅनलवाले येऊ दिले नाहीत, रिपोर्टर येऊ दिले नाहीत, पण आज बघा तुमच्या गावात आली मी इथं आणि तुमच्या गावात येऊन तुमचं नाव न घेता तुम्हाला मी बरोबर ते म्हणतात ना शालूतून जोडा मारलेला आहे, कोण आहे ते ओळखून घ्या. आणि एवढंच सांगणं आहे, अण्णांना आपण विजयी करायचा आहे आणि अण्णांनी पुन्हा भरघोस पुढच्या भूमिपूजन दुसरे काही त्यांनी करणारे प्रकल्प असेल त्यावेळेस उज्ज्वला तिथे अशीच इथं आलेली असेल आणि ती वेळ लवकरच येईल, इतकंच सांगते. धन्यवाद.